आज आपण आलोय श्री गणेश मैदान मान येथे आलो आहोत. तर चला पटपट लावलं आहे मित्रांनो. आहे का आपल्यासोबत बकासूरचे टीम मेंबर आलेत बघा मित्रांनो. कधी आलाय?
आता झालं थोडा वेळ झाला.
होय, काय सांगाल, आज फाटी बघितल्या का?
हो. फाटी म्हणजे आमच्याच गावची फाटी.
तुमच्याच गावचे आहे व्हय?
हा, देवळची.
म्हणजे इथलंच तुम्ही दिवडचंच का?
हो, देवळची.
कसं वाटतं एकंदरीत, फाटी कशा आहेत काय आज?
फाट्या आहेत, चांगल्या आहेत फाट्या काय चांगल्या.
चांगल्या फाटी आहेत.
हो.
बकासूर कधी येणार काय?
बकासूर आलाय आता, येईल 5 किलोमीटर अंतरावर आहे.
आज काय नियोजन कसं काय?
नियोजन आता मामासनीच माहिती.
बरं, आता तुम्ही सुट्टीला असता, कसं वाटतं एकंदरीत काय?
काय तर आपलं सेवा करायला भेटते इथे असतोच आम्ही काय इथं जवळ मैदान असतं की कायम असतो.
येतं आपलं हं?
हो.
बकासूर ज्यावेळी सोबत तुम्ही असता त्यावेळी तुम्हाला काय वाटतं, फिलिंग कसं असतं काय?
फिलिंग काय, आता बैलगाडी क्षेत्रात देव देवच आहे, त्यामुळं त्याच्याबरोबर फिलिंग लय वेगळंच वाटतंय असं.
हम्म, हम्म, हम्म. कधीपासून तुम्ही बकासूर सोबत आहे काय?
आता पेडगाव मैदान पासून आहे. पेडगाव या वर्षीचं हिंद केसरी मैदान पासून आम्ही आहे बकासूर सोबत.
बकासूर सोबत कंटिन्यू असता. आणि बाकी काय करता मग तुम्ही असं म्हणजे?
बाकी काय, छकडं नेणे खाली आणि दुसरं बैल पुढं धरणे, हेच बाकी सगळं, चारा आणणे करणे सगळंच असतं.
हां. बरं बरं. हां हां हां. आणि कॉलेज वगैरे काय?
कॉलेज झालंय, कॉलेज आता.
झाले. कुठं कॉलेजला, इकडेच का आपलं होतं?
इकडंच आपलं म्हसवडला.
बरं, आजच्या फाटी पाळण्यासाठी नंदीना कसं वाटतं काय?
आहे चांगली फाटे, पहिले पण मैदान झाले त्या फाटीवर.
बरं.
चांगली फाटे.
मित्रांनो बघू शकता, बकासूर सोबत असलेले हे दोघं जण आहेत, ह्याच गावचे आहेत. तुमचं गावचं मैदान म्हणजे?
हो, गावचं.
मग काय आज
म्हणजे गट्टेवाडीच मैदान आहे, पण ते आमच्या गावात घेतले मैदान.
बरं, कसं वाटतं एकंदरीत आज मैदानात बकासूर पण येणार आहे?
हो.
गुलाल तर राहील 100%.
गुलालात तर काय 100% राहणार.
हां, नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
भेटू नंतर बकासूर आल्यावर. मित्रांनो बघू शकता, पाटील ड्रायव्हर यांचा चेंडू चेंडू आलाय मित्रांनो मैदानात, बघू शकता आपण. नमस्कार. नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
कधी निघाला होता काय?
6 वाजता.
6 वाजता. आज चेंडूला घेऊन आलाय?
हा चेंडू.
आज चेंडू कोणाबर आहे काय?
आज सिकंदर 81.
81 81 सिकंदर. किती गट आहे आज काय?
गट 39.
39 पळणार आहे का?
हा.
मित्रांनो बघू शकता, दोघं हाईटला सेम असतील का नाही?
हा, पळाली गाडी एकदा.
पळाले का?
दुसरं बार आहे.
बर, बघू मित्रांनो, चेंडू चेंडू कुठनं घेतलाय काय? म्हणजे
घेतला नाही चेंडू, मालका संभाजीनगर विकास राठोड यांचा आहे.
बर, ड्रायव्हरकडे असतो का?
ड्रायव्हरकडे असतो संभाजी. हम्म.
कसा आहे पळ काय?
हो, चांगला आहे.
चांगला आहे ना?
हा.
मित्रांनो बघू शकता.
या चिक्याबद्दल अपडेट द्या. चिक्या कसा आहे आता?
चिका ओके आता.
हां.
पुढच्या मैदानात आहे चिक्या.
पळेल ना?
हां.
का असं येतात की चिक्या कधी दिसेल, चिक्या कधी दिसेल?
नाही, आता चिक्या नाही, ते मोरगावमध्ये फायनलला पुढे दवा पिकअपाला धडकला होता.
काय झालं चिक्याला नक्की? बर.
लागलो तर पायाला, आता क्लिअर आहे.
पायाला लागलं होतं का?
हां, थोडं.
मग आता क्लिअर झाला व्यवस्थित?
आता ओके.
आता कधी धमाका काय?
आता पुढच्या मैदानात.
बर.
4-5 दिवसांनी.
चालेल चालेल, शुभेच्छा आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता चेंडू चिक्या लवकरच मैदानात दिसेल आपल्याला. बघू शकता मित्रांनो चेंडू. चल. आज मित्रांनो ऊन पडले, त्यामुळे काही पावसाचा विषयच नाहीये. मस्त असं ऊन पडले. एक नंबर फाटी पण आहेत, काही प्रॉब्लेम नाही. चला पटपट लागलाय मित्रांनो. तर मित्रांनो बघूया आपण अजून कोणते कोणते नंदी आहेत मित्रांनो. चला लवकर पटपट लागला या. मित्रांनो बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो आपण मानगरकरांचं वादळ. मित्रांनो बघू शकता आपण मानगर जे आत्ता टॉप स्पीडने पळतोय असा हा नंदी मानगरकरांचं वादळ सुद्धा या मैदानात दाखल झाले. <coughs> बघू शकता आपण. कधी निघाला होता काय?
पहाटे 4 वाजता.
कुठून, मुंबईवरून?
नाही, शिरोळ.
शिरवळ का?
हां.
ओके. काय सांगाल वादळबद्दल? आता वादळ स्पीड जरा जोरात धरतोय.
हो, चांगला बैल पळतोय आता.
आज कसं काय नियोजन?
काही शेटणी गेले.
शेटनी गेलंय.
हो.
वादळ कुठं असतो म्हणजे?
शिरोळमध्ये.
प्रॉपर शिरवळमध्ये असतो का?
हा, प्रॉपर शिरोळमध्ये.
आणि कुणाच्या नावानं पळतो काय?
आनंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील, विजय कबुले.
हम्म, हम्म. बरं. काय सांगाल वादळची खासियत? आता एवढं पळतोय, खासियत काय सांगाल वादळची?
काय बैल आता चांगला बैल पळतोय.
हम्म.
खालून वर म्हणजे एकसारखी स्पीड लावतो बैल.
बरं, किती वर्षाचा आता आता?
4-5 वर्ष असलं बैल आता.
5 वर्षाचा.
हां.
आज फाटी बघितल्या?
हा, बघितली वाटे.
फाटी कशी आहे आज?
चांगली आहे रान, चांगलं पळाले.
चांगला पळाला.
नक्कीच आज किती गट असणार आहे का वादळचा?
10.
10वा.
हां.
बरं, नक्कीच. आणि नियोजन कसं काय आज?
शेटने गेले नाही माहिती.
केलंय, बरोबर. शुभेच्छा दादा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
मित्रांनो बघू वादळ. मित्रांनो वादळ बघू शकता आपण, वादळ मैदानात आले. तर बघूया अजून मित्रांनो कोणते कोणते नंदी आलेत ते. नक्कीच बघू शकता आपण. नमस्कार, काय ना, कुठून आलाय? संभाजीनगरवरून मित्रांनो आलेत. तर काय कोणता नंदी आहे हा? LP. कधी निघाला होता संभाजीनगरवरून? काल निघालाय का? बघा मित्रांनो, संभाजीनगरवरून नंदी आलाय हा LP. आज कुणा बरं आहे नियोजन?
सोन्यासोबत
कुठला सोन्या?
गोरख शेठ मांगडे.
बर, मांगडेवाडी यांचा सोन्या. बघू शकता मित्रांनो. पहिल्यांदा पळता इकडे?
नाही ना, मोरगाव मध्ये तिसरा नंबर केला होता.
बर, मोरगावमध्ये मित्रांनो ते 3 नंबरचा मानकर आहे. मग मोरगावमध्ये जाऊन परत माघारी आला का?
हो, गावी जाऊन.
गावी जाऊन? किती लांब पडते?
350 किलोमीटर.
तुमच्या इकडं ज्या शर्यती असतात त्या तुम्हाला कसं वाटतात आणि इकडच्या कसं वाटतात एकंदरीत काय?
आमच्याकडं हा मैदान भरतच नाही आमच्या,
त्यामुळं हे मैदान तुम्हाला आवडतात का?
हा मैदान आवडतो, त्याच्यामुळे यावं
पण नंदीना प्रवास पण लांब होतो एवढा.
आहे, पण आता नांद पण आहे ना, नांदामुळे यावं.
बरोबर. असतं आपलं छोटे टुकडे असतात का?
छोटू धुरकरी हिंद केसरी. हा, आलेली आहे.
मित्रांनो बघू शकता. आणि आज नियोजन सोन्याबरोबर आहे का?
सोन्या 4 नंबर.
कितवा गट आहे? 4 नंबरचा गट आहे.
हा
आणि कोणाच्या नावानं नंदी पळतो हा?
हा, विलास शेठ बबनराव काळुंके, पुणे.
पुणे.
हा,
मग संभाजीनगरमध्ये म्हणजे सांभाळायला का?
सांभाळायला.
बघू शकता मित्रांनो LP. मित्रांनो अजून एक नंदी आहे. बघूया कुठला आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सूरज भानसे.
कुठून आलाय आपण?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. आज कोणाला आणले?
बाजी.
बाजी.
नाशिकचा बाजी.
नाशिकचा आहे का?
येवल्याचा.
बरं, मग तुमच्याकडे कसं काय?
आपले जोडदाराचे घरचे संबंध आहेत ना.
बरं.
ते आपल्याकडे असतो बैल.
बरं, काय सांगाल खासियत, काय सांगाल बाजीची?
बैल काय दोन्ही खांदी कडेने पळतोय, वरच्या रानात चांगला पळतोय बैल.
बरं, आज कुणाबरोबर आहे काय?
आज काय मला माहित नाही, बंधुराज नियोजन केलेलं आहे.
बरं, किती गटबीट काय?
बारक्या गट काय निघल्यात, पण अजून काय तसं म्हणजे अजून नियोजन नाही काय. हा, टेंभुर्णी.
बरं, कुठून आला म्हणला तुम्ही? टेंभुर्णी.
हा,
कधी निघाला होता काय?
निघालेलो आम्ही 5:30, 5, 5:30 निघालेलो.
बाजीची खासियत काय सांगाल?
बाजी काय दोन्ही खांदी कडले पळतोय बैल, वरच्या रानात चांगला पळतो निकालात.
बरं, ड्रायव्हर कोण असणार आपलं?
ड्रायव्हर आमचं चिवळा ड्रायव्हर, माळशिरस हिंदकेसरी.
बरं, बघा मित्रांनो, बाजी या मैदानात आलाय. बाजीचं गुलाल बिलाल काय?
गुलाल जुना बैल पोळ्याला 5 नंबर केलाय हिंदकेसरी जुना बैल पोळा.
बर, आत्ता मागं झालं ते.
हा, आणि इथं विरकरवाडीला क्वार्टरला क्या राहिलेलो आम्ही.
बर, म्हणजे आज चांगल्या नियोजनात पळतोय.
हा. हा, चांगलं.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता आपण बाजी बाजी या मैदानात दाखल झालाय. एकाच दाव्या असतो का? अरे कोण आहे तिकडं? हा हा, मित्रांनो बघूया आपण आता अजून कोणते कोणते नंदी आलेत ते. पाठी दाखवतो तुम्हाला. बघूया मित्रांनो. नाही अजून, नाही नाही अजून रे.
छोटू ड्रायव्हर नमस्कार. काय सांगाल, कधी आलाय काय?
रात्री आलो.
रात्री आलाय का? आज कोणाकोणाचं नियोजन आहे काय?
आज निवेदनाचा गोरक्षेट मांगळे मामाचा.
बर.
हो.
आणि कोणता हे इकडं नंदी कुठला आणला मग, सोन्या का? अजून दुसरा कुठला काय?
सोन्या पण इथनं जे एका संभाजीनगरवरून LP नावाचा आणला.
LP. हां, कधी निघाला होता म्हटलं?
कालच्याला मी 10 वाजता घरून निघालो होतो.
बर.
5:30 वाजता इथं आपले बाळू ड्रायव्हरच्या इथं मुक्कामाला.
हम्म, हम्म. आज फाटी बघितल्या कसे आहेत?
छान आहे एकदम.
छान पळायला.
हो.
किती वेळ गटात आहे काय गाडी?
गाडी आता सांगता नाही येणार, कारण की मामाच्या त्यांच्या नावावर पावती आहे.
बर.
आम्ही काही चौकशी अजून केली नाही.
हां, आणि आपला त्या ह्यांचा नंदी आपला लेंगरेकरांचा तो आणलाय का नाही?
देवा.
देवा. हा.
देवाने देवा तुम्हाला 2-4 दिवसात पाहायला नक्कीच भेट.
कारण देवा खूप दिवस झाला मैदान दिसला नाही.
बैलाची नलखोर निघली होती एक, त्यामुळे बैल बांधलेला आहे.
बर. मग आता तुमच्याकडे आहे का कुठे आहे?
नाही, इथंच आहे आपल्या फार्म हाऊसला लेंगरे सरकारच्या.
इथंच आहे का? बरं बरं बरं. तेच म्हटलं देवा कधी दिसतोय मैदानात.
2-4 दिवसात नक्कीच दिसणार.
काय सांगाल, एकदम अशी ह्या तीन फेऱ्याच्या मैदानात प्रसिद्धी मिळाली तुम्हाला, याच्याबद्दल काय सांगाल?
काय आनंद वाटतोय.
हां हां. ड्रायव्हर की कधीपासून करताय काय?
10 वर्षापासून.
10 वर्षापासून. पण सगळे तुमची तिकडचे तीन फेऱ्याच्या मैदानात कधीपासून चालू केलं?
हो, तिकडेच तिकडेच यंदा फक्त मागच्या वर्षीपासून. मागच्या वर्षीपासून म्हणजे आमच्याकडे मैदान झाले, 10-5 मैदान झाले तिकडं.
मागच्या वर्षीपासून. हां. बरं, कसं वाटतं एकंदरीत तिकडं काय?
काय एकच आहे, फक्त आपल्या तांग्याचं थोडं बदल आहे, बाकी काही विषय नाही.
बरं, नक्कीच नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी सुद्धा.
धन्यवाद.
धन्यवाद. चला तर मित्रांनो, छोटू ड्रायव्हर होते आणि सगळ्यांचा लाडका, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो आलाय मैदानात. ए मित्रा थांबे, मला पण घेऊन चल. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका होते का चालू? हा बकासूर मित्रांनो मैदानात दाखल होते. हा चल, बघू शकता आपण. बघू शकता मित्रांनो, बकासूर आलाय या मैदानात. हा? आलं की 300 पण. मित्रांनो बघू शकता, सर्वांचा लाडका, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी, द्वादम हिंद केसरी बकासूर. बघू शकता मित्रांनो.
सर्वांचा लाडका देव बकासूर मैदानात दाखल झाला मित्रांनो.
श्री गणेश केसरी मैदानामध्ये दाखल झाला. हॅलो.
बघू शकता मित्रांनो आपण एकादशम हिंद केसरी बकासूर.
मित्रांनो, बकासूर मैदानामध्ये दाखल झालेला बघू शकता मित्रांनो. थोड्या वेळामध्ये तुम्हाला बकासूर देखील पळताना दिसेल. काही वेळातच मैदानाला सुरुवात होईल. कधीतरी नंदी काय असं बघत बसायचं तोंडाकडे म्हणलं.
म्हणजे चॅट बंद केलं का?
चॅट बंद केलं ना.
हा, नाही तर दिसून.